नमूद करणं किंवा ते उत्तरामध्ये येणं अपेक्षित आहे, एवढीच मी या ठिकाणी मागणी करतो. मला आपण संधी दिल्याबद्दल आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
सन्माननीय सदस्य राजेशजी पाटील.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अतिरिक्त अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी उभा असताना आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचे खास करून आभार मानतो का ज्यांनी आदिवासी विकास उपयोजनेअंतर्गत बालकांच्या पोषणामध्ये वाढ करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृताहार योजना, नमो आदिवासी स्मार्ट शाळा अभियान, उच्च शिक्षणाकरता पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना, ठक्कर बाप्पा आदिवासी विकास योजना तसेच भगवान बिरसा मुंडा योजना जोड रस्त्यासाठी एक हजार चारशे कोटी रुपयांची तरतूद केली, त्याबद्दल मी खास करून आभार मानतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा महाराष्ट्रातील सर्व महिलांना त्याचा फायदा होईल. ही खरोखर ही संकल्प मांडत असताना दादांनी फार बारकाईने लक्ष दिलेलं आहे. परंतु दादा आपल्या निदर्शनामध्ये आणून देऊ इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्राचा आपण चांगला विचार करत असताना निश्चितपणाने थोडं पालघर जिल्ह्यावर आपलं थोडं लक्ष कमी झालेलं आहे. कारण पालघर जिल्हा स्थापना एक ऑगस्ट दोन हजार चौदा साली झाल्यानंतर आपण इथे बघितलं की इथे सहा तालुके हे अंश पूर्णतः आहेत आणि दोन तालुके अंशतः आहेत आणि याच्यामध्ये सत्याहत्तर पॉईंट शहात्तर टक्के आदिवासी लोकसंख्या आहे. सागरी, नागरी, डोंगरी हा सगळा भाग या ठिकाणी इथे व्यापलेला आहे. परंतु या भागामध्ये आपण लक्ष दिलं तर एक लक्षात येईल की इथे सागरी किनारा जवळपास एकशे बारा किलोमीटरचा लाभलेला आहे आणि इथे पर्यटन क्षेत्राला चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीने संधी आहेत. परंतु या अर्थसंकल्पामध्ये फार काही त्याच्यामध्ये कुठे योजना तयार केली दिसत नाही. तरी दादा आपण याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आणि रोजगार निर्मिती दृष्टिकोनातून आपण निधी उपलब्ध करून दिला तर निश्चितच या पालघर जिल्ह्यातील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्याला वाढ मिळेल आणि एक चांगलं पर्यटक या पालघर जिल्ह्यामध्ये येतील आणि पर्यटकांना चांगलं तिथे सुविधा प्राप्त होतील आणि स्थानिकांना रोजगार भेटेल. त्याचप्रमाणे पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा असून त्याच्यामध्ये दोन हजार एकशे एकतीस प्राथमिक शाळा असून त्याच्यामध्ये एकूण तीन सात हजार तीनशे बहात्तर वर्ग खोल्या आहेत. त्यापैकी एक हजार नऊशे बेचाळीस वर्ग खोल्यांची दुरुस्ती व नवीन वर्ग खोल्या तीनशे पंचेचाळीस करणे प्रस्तावित आहेत. त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी आपल्याकडे मागणी करतोय. त्याचप्रमाणे बारमाही रस्त्याने न जोडलेल्या वाड्या पाड्यांसाठी आवश्यक निधी तीस चोपन्न पन्नास चोपन्न मध्ये उपलब्ध करून द्यावा. त्याचप्रमाणे जिल्ह्याचा बहुतांश भाग हा डोंगरी आहे, अनेक आदिवासी पाडे आहेत, तिथे वस्ती डोंगरामध्ये आहे, तिथे ओढे नाले खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि आदिवासी लोकवस्ती असते, तर त्यांना जोडणारे साकाव याच्या बाबतीमध्ये खास कार्यक्रम आपण शासनामार्फत घेतला तर निश्चितच संपूर्ण हे पाडे बारमाही रस्त्याने जोडून होतील आणि त्यांना एक चांगल्या सुविधा रस्त्यांची दळणवळणासाठी उपलब्ध होईल अशी माझी मागणी आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याच्यामुळे ह्या ठिकाणी जो रोजगार उपलब्ध आहे त्याच्यासाठी जे स्किल वर्कर लागतात, कौशल्य कामगार लागतात, त्याच्यासाठी त्यात कौशल्य कामगार तयार करणारे ज्या मुलांना शिक्षण देणाऱ्या औद्योगिक संस्था आहेत याच्यामध्ये ही जी संख्या आहे ही वाढवणं खूप गरजेचं आहे. फक्त हजार विद्यार्थ्यांनाच फक्त इथे शिक्षण घेता येते, परंतु त्याच्यामध्ये अजून वाढ केली तर निश्चित स्थानिक आदिवासी आणि जे इतर समाजाचे आमचे जे विद्यार्थी त्यांना कौशल्य विकासाच्या कार्यक्रमाअंतर्गत एक कौशल्याचं प्रशिक्षण घेऊन चांगलं शिक्षण घेतलं आणि त्यांना त्या इंडस्ट्रीमध्ये रोजगार भेटेल. दादा, पालघर जिल्हा हा मुंबईच्या अगदी जवळ आहे आणि आपण शेतीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या सोयी केलेल्या आहेत, तरतुदी केलेल्या आहेत, अनेक बंधारे बांधलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेती प्रधान हा महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा चांगल्या प्रकारे प्रगती करताना दिसतोय. परंतु पालघर जिल्ह्याचं एक दुर्भिक्ष असं आहे की पालघर जिल्ह्यामध्ये असलेले धरणं आणि त्याच्यामध्ये असलेले कालवे अतिशय नादुरुस्त आहेत, डोंगरी क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आपण बघितलं तर इथे फक्त बारा टक्के सिंचन क्षेत्र आहे. त्याच्यामुळे इथे त्याचे वांद्री, सूर्या याचे जे डावे उजवे कालवे आहेत हे जर दुरुस्त केले किंवा त्याच्या अंडर पाईपलाईन टाकल्या तर शेती सिंचन क्षेत्र वाढेल आणि निश्चित इथे शेतकरी हा चांगल्या प्रकारे शेत उत्पादन माल तयार करून तो मुंबईला पाठवून त्याचा आर्थिक त्याच्यामध्ये त्याची भरभराट होईल अशी याच्या बाबतीमध्ये मला निदर्शन बनवून द्यायचे. आणि म्हणून या बळकटीकरणासाठी एक निधी जलसंधारण विभागामार्फत उपलब्ध करून द्यावा. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यामध्ये डोंगरी भाग, आदिवासी भाग मोठा आहे, औद्योगिक क्षेत्र मोठं आहे, इथे विजेचा तुटवडा कायमस्वरूपी असतो. आताची परिस्थिती आपण बघितली तर काही गावं असे आहेत का ते चार चार पाच पाच दिवस किंवा महिनाभर तिथे लाईट नसते. त्याच्यामुळे ग्रामीण भागातला जो विद्यार्थी आहे का कामावर जाणारा जो कामगार आहे त्यांना घरामध्ये लाईट नसते, शेतकरी आहे त्याच्या घरामध्ये लाईट नसते, शेतीला पाणी लागण्यासाठी जे वीज लागते त्याच्यासाठी तिथे वीज मिळत नाही. थ्री कनेक्शन वीज असायला पाहिजे, ते सिंगल फेज कनेक्शन आहेत. तर तिथे एक मोठा कार्यक्रम घेऊन एक राज्य शासनामार्फत निधी उपलब्ध करून दिला आणि हे संपूर्ण विद्युत बळकटीकरण केलं तर त्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा त्याचा फायदा होईल. तसेच इंडस्ट्रीमध्ये जाणारे लाखो कर्मचारी आहेत, लाखो कामगार आहेत. आमच्या वसई किंवा बोईसर या भागामध्ये छोटे प्रमाणामध्ये स्मॉल केस इंडस्ट्री आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्या ठिकाणी दिवसातून चार चार तास लाईट गायब असते आणि त्याच्यामुळे निश्चितच प्रोडक्शनवर त्यांचा परिणाम होतो आणि तिथे काम करणारा जो मजूर आहे त्याला सुद्धा मजुरी मिळत नाही, म्हणजे दुहेरी त्याच्यामध्ये नुकसान होते, कामगारांचं नुकसान होतं, परत मालकांचं नुकसान होते, पर्यायाने शासनाचं नुकसान होते. तर इथे सुद्धा विद्युत बळकटीकरणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी उपलब्ध करून देऊन एक चांगली सुविधा उपलब्ध करावी असं मला दादांना लक्षात आणून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक पूर्व उपनगरांचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून जेवढ्या योजना राज्य शासनामध्ये राबवल्या जात आहेत भविष्यामध्ये राबवल्या सुद्धा जाणार आहेत, परंतु पश्चिम उप उपनगरांना त्या राबवल्या जात नाहीत. हा वसई विरार पालघर जिल्ह्यावर अन्याय असे मला वाटते.
वसई पश्चिम ते नायगाव पश्चिम हा खाडीवरील ब्रिज दोन हजार पंधरा साली मंजूर होऊन त्यावर काहीच कारवाई झाली नाही, त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढत नाही. माझं एकच म्हणणं आहे की ह्या सदर पुलाला एक निधी जो उपलब्ध आहे त्याच्यावर बांधकामाच्या संदर्भामध्ये कारवाई सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करावा. महोदय, भाईंदर नायगाव खाडीवर ब्रिज तसेच वैतरणा नदीवर ब्रिज तयार झाल्यास पालघर जिल्हा मुंबईला अधिक जवळ येईल. आताची परिस्थिती बघतो आपण, मुंबई अहमदाबाद हायवे हा अतिशय खराब झालेला आहे. पर्यायी रस्ता चांगल्या प्रकारे ह्यापासून होईल, म्हणून हा जर रस्ता ब्रिज झाले तर पालघर आणि मुंबईचं अंतर अतिशय जवळ येईल आणि पालघरच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एक नवीन दिशादर्शक असं हे कार्यक्रम होईल. त्याचप्रमाणे पालघर जिल्हा परिषद अंतर्गत आमची वसई पंचायत समिती मुख्य इमारत नादुरुस्त आहे, धोकादायक असून त्याच्यामध्ये गेली पाच वर्ष कुठलंही कामकाज होत नाही. कुठल्या तरी एका छोट्या रूममध्ये खोल्यांमध्ये ही पंचायत समिती आणि पंचायत समितीचे डिपार्टमेंट बसलेले आहेत, तर त्याच्यामुळे ही इमारत बांधणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी संपूर्ण डी पी आर हा जिल्हा परिषदेमार्फत स्ट्रक्चर याच्या सहित डिझाईन सहित आलेला आहे, तर त्याला जे एस्टिमेट आहे त्याला मंजुरी जर दिली त्या अधिवेशनामध्ये तो पूर्ण होईल असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे आमच्या पालघर जिल्ह्यामधील बस आगारांची खूप नादुरुस्त अवस्था वाईट आहे, खूप नागरिकांना वाढलेले आहे. त्याच्यामध्ये बोईसर आहे, पालघर आहे, त्याचप्रमाणे सफाळे, वसई, नालासोपारा, अर्नाळा, वसई रोड ही बस स्थानके अतिशय खराब परिस्थितीमध्ये झालेली आहेत. त्यातल्या इमारती गळक्या झाल्या आहेत, प्रवाशांना बसायला शेड नाहीत, पावसाळ्यामध्ये खूप हाल होतात.
पाटील साहेब कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
तर ह्या याला निधी उपलब्ध करून द्यावा एवढीच मी दादाला विनंती करतो. आणि एकच शेवटचा प्रश्न आहे की आदिवासी विद्यार्थ्यांना ज्या स्कॉलरशिप मिळते शिष्यवृत्ती, त्याच्यामध्ये क्यू एस रँक ही युनिव्हर्सिटींची ही पूर्वी तीनशे होती, ती आता दोनशेवरच केलेली आहे. त्याच्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांची पहिला संख्या शिष्यवृत्तीसाठी फक्त दहा होती, ते चाळीस जरी केली असली तरी रँकिंगमध्ये त्या विद्यार्थ्यांना ते मिळत नाही. तरी माझी